मन मंदिरा गजर भक्तीचा.
उभा महाराष्ट्र घडवला, त्या राजांचं गुणगान आपण केलंच पाहिजे. पूर्वीचा काळ जर आपण पाहिला तर असा होता, पूर्वीच्या काळी नव्हते कायदे नव्हते कलम, नव्हते कायदे नव्हते कलम, तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा, छत्रपती शिवाजी राजा. राजे सिंहासनावर होते म्हणून कायदे आणि कलम नव्हते. आत्ताच्या काळी कायदे आहेत, कलम आहेत, तरी प्रजा सुखी नाही. पण राजा असताना ही सगळी प्रजा सुखी होती. म्हणून ज्या छत्रपती शिवाजी राजे जन्माला आले ते कुठे? शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, सारे राजांचा अधिपती. दैवत छत्रपती नामच दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामच दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
हे शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती,
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
जय जय भवानी जय जय शिवाजी,
जय जय भवानी जय जय शिवाजी,
जय जय भवानी जय जय शिवाजी,
जय जय भवानी जय जय शिवाजी.
स्वराज्य राखण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, सुराज्य घडवण्यासाठी, सुराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी आहे, आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला, दिल्लीचा तख्त हलविला घेऊन मावळे संगतीला, उभा खान टरटरा फाडला, उभा खान टरटरा फाडला, सारे भीत हो वाघाला, सारे भीत होते वाघाला, जुन्नरच्या वाघाला धराया, जुन्नरच्या वाघाला धराया, आले गेल्यान किती, अहो आले गेल्यान किती. दैवत छत्रपती दैवत छत्रपती
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
होते शूरबाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. होते शूरबाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. नाव घेता संता धनाजी, नाव घेता संता धनाजी, घोड दुश्मनास मग पळती, घोड दुश्मनास मग पळती. सरदाची लेखणी शोभनिया, सरदाची लेखणी शोभनी, राजांची आरती, माझ्या शिवबाची आरती. दैवत छत्रपती
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, साईनाथ महाराज की जय. हे राधे अग राधे ग, तुला पुसत गोंगडीवाला. हे राधे अग राधे ग, तुला पुसत गोंगडीवाला.
हे राधे अग राधे ग, तुला पुसत घोंगडीवाला. हे राधे अग राधे ग, तुला पुसत घोंगडीवाला.
हे राधे अग राधे ग, तुला पुसत गोंगडीवाला. हे राधे अग राधे ग, तुला पुसत गोंगडीवाला.
हे राधे अग राधे ग, तुला पुसत घोंगडीवाला. हे राधे अग राधे ग, तुला पुसत घोंगडीवाला.
घोंगडीवाला ग राधे, कांबळीवाला ग.
घोंगडीवाला राधे, कांबळीवाला
कांबळीवाला ग.
घोंगडीवाला राधे, कांबळीवाला.
घोंगडी कांबळीवाला राधे राधे, तुला पुसत गोंगडीवाला. हे राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला.
ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला.
रात्री माझ्या ग मंदिरी आला ग,
रात्री माझ्या मंदिरी आला,
माझ्या ग मंदिरी आला ग,
रात्री माझ्या मंदिरी आला.
निरोप सांगून गेला राधे राधे, तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला.
ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला.
जमुनी पोरे ग यमुनेच्या तीरी ग,
जमुनी पोरे यमुनेच्या तीरी ग,
यमुनेच्या तीरी ग,
जमुनी पोरे यमुनेच्या तीरी ग.
वाटीत गोपाळ काला राधे राधे, तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला.
ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला.
जनी म्हणे ग विठुवाला ग,
जनी म्हणे विठुवाला,
म्हणे ग विठुवाला ग,
जनी म्हणे विठुवाला.
वैजयंतीच्या माळा राधे राधे, तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे
राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला. ए राधे अग राधे ग, तुला पुसतो घोंगडीवाला. तुला पुसतो घोंगडीवाला. तुला पुसतो घोंगडीवाला. तुला पुसतो घोंगडीवाला.
वा वा, खूप सुंदर. याला म्हणतात नाचू कीर्तनाचे रंगी. हळदीला सांगायला लागतं का नाचायला चल, पण नाचायचं आहे कीर्तनात नाचा. सालवात प्रमाणे चालत असलेला महिला कीर्तन महोत्सव गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, मोठ्या आनंदाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी सातव्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा या ठिकाणी पार पडली. आणि या कार्यक्रमाकरता ज्या या ठिकाणी सात दिवस ज्यांनी मृदुंगाची सेवा दिली त्या मृदुंगाचार्य, महाराष्ट्रात एक नामवंत मृदुंगाचार्य, महाराष्ट्रात कुठेही महिला सप्ताह म्हटल्यानंतर ज्यांचं नाव घेतलं जातं त्या आमच्या आदरणीय हरिभक्त परायण यशोदाताई साळुंके. मागच्याच वर्षी आता लग्न झालं बरं का तिचं.
कन्यादान करतील ना नंतर का होईना. आहेर आहेर द्यायचं असेल तर देऊन टाका बरं का तिला. लग्न झालंय तिचं, चार पाच महिने झाले, सध्या ती नाशिकला राहते. यशोदाताईंना या ठिकाणी मनापासून धन्यवाद, कारण सात दिवस ते आपल्या प्रपंच सोडून या ठिकाणी आलं म्हणजे खूप मोठं या ठिकाणी कौतुक आहे. ज्यांनी सुंदर गायनाचं काम केलं त्या महाराष्ट्रातील नामवंत गुणीजन गायनाचार्य, ज्यांना आमच्या महाराष्ट्राची गान कोकिळा म्हणतात, त्या आदरणीय हरिभक्तपरायण राणीताई दौंड. आवाजही तितकाच गोड आणि त्याही तितक्याच गोड. वा, खूप सुंदर. सात दिवस इतकी सुंदर सेवा दिली. बाजूला ज्या आहेत ज्यांना आमच्या वारकरी संप्रदायामध्ये मानाचं स्थान दिलं जातं, त्या आमच्या ज्यांना असं म्हणतात की डुप्लिकेट गोदावरीताई मुंढे, म्हणजे खरंच मंगलताईंचा आवाज म्हणजे अतिशय सुंदर आवाज, प्रेमळ, सोजवळ, शांत असं व्यक्तिमत्व म्हणून सुंदर या ठिकाणी त्या सात दिवस आल्या, सुंदर प्रकारे गायन केलं, कुठल्याही प्रकारचा त्रास कोणाला नाही, अतिशय चांगला स्वभाव. या दोघींच्या या ठिकाणी मनापासून आभार मानते. आणि या ठिकाणी ज्यांनी सुंदर या ठिकाणी आपण सात दिवस जर बघितलं असेल, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ज्यांनी सुंदर गायनाचं काम केलं त्या माझ्या दोन्ही गुणीजन विद्यार्थी प्रीतीताई पाटील असेल, अश्विनी चौधरी असेल. प्रीतीने तर आपल्या समोर पहिल्या दिवशी सुंदर कार्यक्रम केला, तिचं कौतुक आपण सगळ्यांनी केलंच. भूमी पाटील देखील सुंदर गायन करते, कामिनी म्हात्रे देखील सुंदर गायन करते. अनेक विद्यार्थिनी या ठिकाणी आहेत, त्या रोशनी पाटील असेल तीही सुंदर गायन करते आणि बाकीच्या ज्या लहान लहान मुली आहेत त्याही सुंदर गायन करतात. कोणी मृतपखवाज वाजवतो, कोणी पेटी वाजवतं, म्हणजे चांगल्या या ठिकाणी चांगल्या मुली आहेत. सुंदर प्रकारे सात दिवस आपल्याला सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं त्या माझ्या या सगळ्या संस्थेतल्या विद्यार्थिनी, जरा टाळ्या वाजवून स्वागत करा. खरंच आज आपण जर पाहिलं तर अतिशय लहान लहान लेकरं ती आहेत, पण दोन तास आपल्याला उभं राहायचं म्हणजे अवघड वाटतं, पण त्या दोन तास उभ्या राहतात, नाचतात, गातात. त्यांच्या चेहऱ्यावर तुम्हाला कधी असं शांत वातावरण दिसलं का? म्हणजे अतिशय आनंद दोन तास असतो. हरिपाठाला तितक्यात नाचतात, आनंदांना शक्ती देणार आहे तो माझा पांडुरंग परमात्मा, भगवंताची कृपा आहे. म्हणून चाल हे शरीर कुणाचे असत ते सगळं काही भगवंताचं आहे. आज ज्यांनी विण्याची सेवा दिली त्या विनेकरी ताई आमच्या वनिताताई पाटील, आपल्यालाही मनापासून धन्यवाद, सुंदर सेवा दिली. आणि खरंच एक आनंद वाटावा अशी गोष्ट म्हणजे का आमच्याकडे अक्षरशः सर बरं का इथं विण्या घेण्यावरून महिलांचे भांडणं होतात का विना आज कुणी घ्यायचा, म्हणजे इतक्या विनेकरी आहे, इतक्या त्यांना आनंद आहे का सातच दिवस असतात आणि माळकरी भरपूर असल्यामुळे कुणाच्या वाट्याला कधी आला नाही आला तरी समजून घेत चला, कारण आठच दिवस तो घेण्याचा मान असतो, माळकरी भरपूर जर असेल तर त्याला आपण काही करू शकत नाही. आणि म्हणून आज वनिताताईंनी सेवा दिली, त्यांनाही मनापासून धन्यवाद. तुम्ही सगळा श्रोतृवर्ग या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित झालात. आपला वडघर असेल, डुंगा असेल, खारबाव असेल, कारिवली असेल, कालवार असेल, वडू नवघर असेल, त्याच्यानंतर काल्हेर असेल, कशेली असेल, कामतघर असेल, वाघवील असेल, वाघवीलवरून देखील आमच्या आई ताई, आमच्या आत्या, त्यांचा सगळा परिवार या कार्यक्रमाकरता आलेला आहे, त्यांनाही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देते. आणि आज या कार्यक्रमाकरता आवर्जून पुणे येथून आलेले का मागे गोकुळाष्टमीच्या पिरियडमध्ये झी टॉकीजला माझं जे काही कीर्तन दिसलं ना, ते कीर्तनाचं श्रेय या ठिकाणी आलेले कुसुमवंदन नाट्य संस्था आयोजित त्या ठिकाणी जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाचे आयोजक ज्यांनी भव्य दिव्य राज्यस्तरीय महिला कीर्तन महोत्सव म्हणजे जागतिक कीर्तन महोत्सव त्या ठिकाणी केला आणि त्या ठिकाणी नॉनस्टॉप चोवीस तास बारा कीर्तनकार त्या ठिकाणी होत्या आणि बारा कीर्तन चोवीस तास म्हणजे रात्री दोनला तीनला देखील त्या ठिकाणी कीर्तन झाली. विश्वविक्रमी महिला कीर्तन आणि त्याचं नाव त्या ठिकाणी ग्रीनिज बुकात त्या कार्यक्रमाचं नोंद झालेली आहे. आणि आम्हाला प्रत्येकाला त्या ठिकाणी वर्ल्ड रेकॉर्ड, आम्ही ज्या बारा कीर्तनकार होतो त्या बारा कीर्तनकारांनी वर्ल्ड रेकॉर्ड त्या ठिकाणी केलं. वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट आम्हाला प्रत्येकाला ज्यांनी मिळवून दिलं ते या ठिकाणी आलेले पुणे इथून आलेले आमच्या आदरणीय प्रमोदजी रणवरे साहेब पुण्याहून आपण या कार्यक्रमाकरता आलात. आमचे ठोंबरे काका असतील, सर त्यांच्या कार्यक्रमात मग्न होते, पण आमचे ठोंबरे काका म्हणजे त्या टायमाला माझी परी मागच्या वर्षी म्हणजे अगदी लहान होती, पण तुमच्या मुलीला काही पाहिजे का, तुम्हाला काही पाहिजे का, अक्षरशः आम्हाला नाश्ता आणण्यापासून जेवण आणण्यापासून आमच्या ठोंबरे काकांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देईन. तेवढ्या लांबून आले त्यांनाही मनापासून धन्यवाद. आमचा आवाज तुमच्यापर्यंत ज्यांनी गोड असा सुंदर पोहोचवला, सुंदर अशा प्रकारे साऊंड सिस्टीम दिली, आमच्या आदरणीय दिलीप भाऊ सुंदर ऑपरेटिंग केलं, सगळ्याच कीर्तनकारांनी तुमचं तोंड भरून कौतुक केलं, तुम्हालाही मनापासून धन्यवाद. या ठिकाणी ज्या दोन चोपदार आहेत, आपण पाठीमागं जर बघितलं खूप सुंदर खूप अप्रतिम, दोनही चोपदारांना मनापासून धन्यवाद. आता हे चोपदार संस्थेचेच असल्यामुळं नाचू कीर्तनाचे रंगी प्रमाण आलं की मला म्हणायची मी नाचायला जाऊ, कारण का नाचण्यात फार आनंद आहे. तिला आज कळलं इथं उभं राहून फायदा नाही, पण असो आज हे दोन चोपदार आहे, त्या दोनही चोपदारांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईल. ह्या कार्यक्रमाचं शूटिंग ज्यांनी सतत सात दिवस या ठिकाणी केलं, मराठी तड़का हा युट्यूबला जो चॅनल आहे त्यांनी या ठिकाणी शूटिंग या कार्यक्रमाचं केलं. आणि आज एक नवीन कॅमेरावाले औरंगाबाद इथून आलेले आहेत, मराठी हॉटस्पॉट नाही का असा तो चॅनल आहे, तेही या ठिकाणी शूटिंग करता आलेले आहेत, त्यांना या ठिकाणी मनापासून मी धन्यवाद देईल. आणि या कार्यक्रमाकरता आमचे आदरणीय दहीभाते महाराज असतील, मंगेश महाराज असतील, अनेक वारकरी मंडळी महाराज मंडळी परिसरातून या ठिकाणी उपस्थित आहे, सर्वांनाच या ठिकाणी मनापासून मी धन्यवाद देते. आणि आमच्या ठाण्यावरून आलेले आमचे श्यामभाऊ, का तुम्ही ठाण्यावरून रोजच या कार्यक्रमाला येता, आपल्याही या ठिकाणी मनापासून मी धन्यवाद देते. आणि या कार्यक्रमाकरता आमच्या वडघर गावच्या, नाव काय सांगितलं ताई, अंजनाताई रोहिदास पाटील, खरंच एक आनंद वाटला की सात दिवस ज्या सगळ्या कीर्तनकार होत्या प्रत्येक कीर्तनकाराला साडी देण्याचं कार्य त्यांनी केलं. मला खूप आनंद वाटला की कुठेतरी एक महिलांचा सत्कार सन्मान त्यांनी केला. म्हणजे त्यांची काही परिस्थिती तेवढी नाही, पण आपल्या याच्यातून मी त्या दिवशी म्हटलं ना खारीचा वाटा, म्हणून त्यांनी प्रत्येक कीर्तनकाराला या ठिकाणी रोजच साड्या दिल्या, त्यांनाही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देते. माझ्या महिला मंडळाने तर खूप या ठिकाणी सहकार्य केलं. मी म्हटलं का पहिले दोन तीन दिवस भाकरी येत नव्हत्या, पण ज्या दिवशी बोलली त्या दिवशी दुसऱ्यापासून दिवसापासून इतक्या भाकरी इतक्या भाकरी का दोन दोन दिवस संपल्या नाही एवढ्या भाकरी आणल्या. म्हणजे इतकं तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी या कार्याला मदत केली, ज्यांनी ज्यांनी मदत केली त्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देते. आणि कीर्तन रूपी सेवा संपवते. एकदा सगळ्यांनी मोठ्या आनंदाने भजन म्हणा, कीर्तन रूपी सेवा संपवते. सगळ्यांनी जर आपले दोन्ही हात वरती करा सगळ्यांनी. भाऊ जरा सगळ्यांची शूटिंग घ्या बरं का, आपल्याला युट्यूबला दिसायचंय बरं का, हात खाली ठेवू नका, याच्यात चोर लगेच कळणार. सगळ्यांनी मोठ्या आनंदाने भजन करायचंय. स्वर दे. ज्ञानोबा माऊली तुकाराम जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम जय जय ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम.
सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आ हिरवा चाफा पिवळी फुले यांचा गुंफीला तुरा, अंजनेचे बाळ मारुती याची सेवा करा.
हिरवा चाफा पिवळे फुले याच्या गुंफिला अंजनेच्या बाळ.
हे हे रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
जानकी जीवन राम राम सुंदर माधव वेदशा.
जानकी जीवन राम राम सुंदर माधव वेदशा.
पतित पावन सीता.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकड ये मला पलीकड ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
अलीकडने मला पलीकडने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
या ठिकाणी थोडंसं बोलायचं राहिलं का, आज या ठिकाणी जी जागा आपल्याला सगळ्यांना या कार्यक्रमाकरता उपलब्ध करून दिली.
मन मंदिरा गजर भक्तीचा.